Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
धर्म, कुंभ, साधू महात्मे, का साधू बोलत नाहीये? माझा त्यांनाही सवाल आहे. का पुरोहित संघ बोलत नाही? त्यांनाही माझा सवाल आहे. का तुमचं Nashik नाहीये?
त्याचं वय न बघता आणि ह्या झाडांमध्ये जो जातीयवाद सुरू केलाय हे भाजपवाल्यांनी की पारंपरिक झाड, अपारंपरिक झाड, मग वड, पिंपळ, चिंच, आंबा हे ठेवणार, बाभूळ मात्र तोडणार, हा जो सगळा प्रकार केलेला आहे असा बिलकुल होता कामा नये. हे बाभूळ बन होतंच, त्यामुळे अमुक झाडं यांना मान्य नाही म्हणून हे तोडणार. त्याच्यानंतर ते सांगतात की म्हणजे एका माणसाने एक झाड तोडलं तर त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवता. तुम्ही 1800 वध करायला निघाले इथं, 1800 खून. आणि त्यात ते म्हणतात की कुठले आवश्यक कुठले अनावश्यक, म्हणजे आता खुनामध्ये आवश्यक खून आणि अनावश्यक खून.
नमस्कार, मुंबई तकमध्ये जी सुनावणी झाली तपोवनातील वृक्षतोडीवर, त्याच्यावर त्यांनी त्यांच्या हरकती मांडल्या. त्यांचे मुद्दे काय होते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नेमके काय मुद्दे होते, काय तुमच्या हरकती होत्या?
आणि बेसिक मुद्दा म्हणजे हरकत तर ही होती की हे साधुग्राम उभारण्यासाठी जो आता हे त्यांनी सुरू केलेलं आहे, तर आमचा हरकत तर पहिले की साधुग्रामचा अट्टहास तपोवनामध्येच का बरं, हा पहिला. कारण की त्याच्याबद्दल गिरीश काय महाजन त्यांचं असं म्हणणं की आम्ही याच्यात जेवढी तोडू त्याच्या 10 पट झाडं लावू, म्हणजे 1800 झाडं तोडणार तर 18,000 झाडं नवीन लावू असं त्यांचं म्हणणं आहे. मग आमचं म्हणणं ही न तोडता जिथं 18,000 लावणार आहात तिथं साधुग्राम उभारा, म्हणजे तोडण्याचा खर्च पण नाही येणार, नवीन लावण्याचाही खर्च येणार नाही, ती जगवण्याचाही खर्च येणार नाही. हा अट्टहास कशासाठी की तपोवनामध्येच साधुग्राम झालं पाहिजे. त्याच्यामुळे बेसिक हरकत याच्यासाठीच आहे आणि म्हणून एकही झाड तोडायचं नाही, त्याचं वय न बघता. आणि ह्या झाडांमध्ये जो जातीयवाद सुरू केलाय हे भाजपवाल्यांनी की पारंपरिक झाड, अपारंपरिक झाड, मग वड, पिंपळ, चिंच, आंबा हे ठेवणार, बाभूळ मात्र तोडणार, हा जो सगळा प्रकार केलेला आहे असा बिलकुल होता कामा नये. हे बाभूळ बन होतंच, त्यामुळे अमुक झाडं यांना मान्य नाही म्हणून हे तोडणार. त्याच्यानंतर ते सांगतात की म्हणजे एका माणसाने एक झाड तोडलं तर त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवता. तुम्ही 1800 वध करायला निघाले इथं, 1800 खून. आणि त्यात ते म्हणतात की कुठले आवश्यक कुठले अनावश्यक, म्हणजे आता खुनामध्ये आवश्यक खून आणि अनावश्यक खून असले सगळे प्रकार आहेत. त्यामुळे हे नको, याच्याऐवजी अनेक गोष्टी आहेत ज्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. त्यामुळे यांच्याकडे ज्या रिकाम्या जागा आहेत त्या ठिकाणी यांनी साधुग्राम उभारावं, इथं उभारण्याचा अट्टहास करू नये. हे एकच जागा आज Nashik साठीची ब्रीदिंग स्पेस आहे, त्यामुळे ही घालवता कामा नये.
सुरुवातीला वाद झाला होता, ऑथॉरिटीवरच तुम्ही डायरेक्ट प्रश्न केला होता.
पहिली गोष्ट म्हणजे आज इथे बसलेली सुनावणीसाठी ही अथॉरिटीच नाही. वृक्ष प्राधिकरण जो समितीचा अध्यक्ष आहे, विभागीय अधिकारी, हा 10%वर आहे. त्याच्याजवळ 5 चार्जेस आहेत.
आणि इथे बसलेली जी लोक आहेत ना, ती मानधनावरची लोक बसलेली होती, म्हणजे त्यांना अधिकारच नाहीये, ते सक्षम नाहीये. मग याला सक्षम कोण आहे? तर आयुक्त आहे. खरं तर आयुक्तांनी इथे या सुनावणीसाठी यायला पाहिलं आणि आयुक्ताला सुद्धा 1800 झाडं तोडण्याचा अधिकार नाही. त्याला सुप्रीम कोर्टाला विचारलं, कारण वृक्ष प्राधिकरण समिती इथे अस्तित्वात नाहीये. आणि त्याच्यामुळे हे सर्व जे गोलमाल चाललेलं आहे आणि हुकुमशाही पद्धतीनं हट्टाहासानं साधुग्राममधली झाडं तोडून तिथे टेंट उभा करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो असल्याला आहे. कारण नियमानुसार तिथे नदी आहे आणि नदीच्या तीरावर म्हणजे पूर्णनियंत्रण कक्षेमध्ये त्यांना हे कामच करता येणार नाहीये. परंतु फक्त पैसा आणि पैसा आणि टेंडरसाठी काम हे जे चाललेलं आहे ते अतिशय भयावह आहे. आणि हे संपूर्ण शहरात नाही तर संपूर्ण देशामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास यांच्याकडनं होतो आहे आणि ते होऊ नये म्हणून सुजाण नागरिक सर्व आले, कारण ही ऑक्सिजनची झाडं आहेत आमची, आज ही वळवंट करू पाहत आहेत आणि पुढे हे गाव उद्ध्वस्त होऊन जाईल. इथला जो काम धंदा माणूस कमी कमी होत जाईल जर आज ऑक्सिजनच नसेल तर. आज जे गुलशनाबाद म्हणून किंवा ही हिरवी नगरी म्हणून इथे बघितलं जातं, हे चांगलं शहर आमचं का जे आमच्या पिढ्यानपिढ्याच्या पुण्याईने इथं बहरलं, इथला सौर संसार या गावाचा उभा राहिला, तो उद्ध्वस्त करण्याचं काम हे प्रशासन करत आहे. आणि म्हणून जर धर्म, कुंभ, साधू महात्मे, का साधू बोलत नाहीये? माझा त्यांनाही सवाल आहे. का पुरोहित संघ बोलत नाही? त्यांनाही माझा सवाल आहे. का तुमचं Nashik नाहीये? मग तुम्ही का दबलेले आहात? का घाबरतात? कोणाला घाबरतात? तर ह्या गोष्टी अतिशय दुःखदायक आहे, वेदनादायक आहे. नाशिककर म्हणून नाही तर देशातला नागरिक आता या तपोवनाच्या श्वासासाठी अट्टहासानं पुढे झालेला आहे. आम्ही एक झाड तोडू देणार.
जे कुंभमेळा मंत्री त्यांनी म्हटलं होतं की आम्ही कुंभमेळा कुठं करायचा तुम्ही सुचवा, तर असं काही याच्यावर काही प्रतिक्रिया आलेलं आहे?
हे बघा, Nashik मध्ये जे मेरी रोड आहे, त्यानंतर गांधीनगर आहे, नेहरूनगर वसत म्हणजे रिकामीच आहे आणि तिथे शेकडो एकर जागा आहे. तर त्या ठिकाणी ते कुंभमेळा तिथे ते साधुग्राम उभारा ना. तुम्ही तपोवन आणि 1800 झाड तोडायला चालले. अहो, त्या झाडांवर आम्ही प्रेम करतो, आम्ही जसं घरातल्या मुलांवर करतो तसं त्या झाडांवर पण प्रेम करतो. त्याचप्रमाणे झाडे ही गावाकडची असो, टेकडीवरची असो, शहरातली असो, ती पब्लिक प्रॉपर्टी असते, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि आज आम्ही हा जीव तोडून इथे सर्वजण जमलेलो आहोत ना, तर खरंच हे प्रत्येकाच्या मनामध्ये वृक्षांबद्दलचं प्रेम आहे. त्यानंतर कायद्यानुसार यांना हे माहीत आहे का, झाडांचा ट्रस्टी नेमावा लागतो. तो ट्रस्टी कुठे आहे? यांनी तसं ट्रस्टी वगैरे काही नेमलेलं नाही सर. यांना पहिली गोष्ट हे बेअक्कल आहे. हे जे बसले होते ना आता, हे यांना अक्कल असती ना त्यांनी हे प्रकारच केले नसते पहिली गोष्ट. आणि आजच्या सुनावणीचाही त्यांना अधिकारच नव्हता पहिली गोष्ट. तरी सुद्धा आम्ही त्यांना <clears throat> उत्तर दिलं नाही, आम्ही त्यांना नडलो. आणि अजून तर आम्हाला खूपच नडायचं, आम्ही चिपको करणार आहोत ना. आमच्या पहिले आमच्या ह्या गळ्यावर करवती टाका, इथे कुऱ्हाडी टाका बरं का, हां, तरी आम्ही रक्तपातही सांडला, आमचं रक्त गेलं तरी आम्ही झाडे तोडू देणार नाही. बस, नाही झाडे नाही तोडणार नाही.
आपली काय हरकत?
नाही, आमचं तेच म्हणणं आहे की आजच्या ही जे बैठक लावलेली होती त्याच्यातून निष्पन्न काहीच झालेलं नाही आहे आणि निर्णय काही हो, आम्ही झाडं तोडूच देणार नाही. तिथे आमचा जीव गेला तरी बेहत्तर, बस एवढंच सांगणं आहे.
आपण बघू शकतो नागरिकांचा विरोध आहे. ही जी सुनावणी आहे तिलाच कायदेशीर आधार नाही अशी मांडणी होते. डायरेक्ट राजकीय पक्ष उतरले, तुम्ही पण स्वतः उतरले. राजकीय पक्ष मागच्या कुंभमेळ्यात जेव्हा कामं सुरू होते कुंभमेळ्यापूर्व, त्यावेळेस तुमचं सरकार होतं इथे महापालिकेत. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. नेमकी काय पक्ष म्हणून भूमिका असणार आहे?
आम्हाला फार अभिमानाने सांगावंसं वाटतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ज्यावेळेस कुंभमेळा इथं Nashik मध्ये होता त्यावेळेस एकही झाड तोडलं नव्हतं आणि झाडांना कवटाळून त्याच्या पर्णकुट्या, त्यांचे टेंट बांधले गेले होते आणि तिथं साधूंची सगळी व्यवस्था केली होती. आजच्या परिस्थितीमध्ये साधुग्राम त्या वनवाय तपोवनातून 15% ऑक्सिजन हा नाशिककरांना मिळतो. हा प्राणवायू आपल्या लेकराबाळांचा आहे. आज जर ते झाडं तुटले गेली तर भविष्यामध्ये आपले लेकरं आपल्याला प्रश्न विचारतील, ज्यावेळेस झाडं तोडत होते तेव्हा तुम्ही काय करत होता? हा भयानक प्रश्न आपल्याला विचारला जाणार आहे. Nashik चं तापमान आज थंड आहे, Nashik थंड म्हटलं जातं, परंतु यांचे हे जे बाहेरून आलेले अधिकारी यांना याचा कोणता गंध नाही किंवा यांना Nashik बद्दल कोणती आपुलकी नाही आहे. म्हणून मी सर्व नाशिककरांना आपल्या माध्यमातून विनंती करतो व मागणी करतो की त्यांनी सगळ्यांनी रस्त्यावर उतरून या गोष्टीला विरोध केला पाहिजे. कारण की साधूंना फक्त राहण्याचा विषय ना, अनेक जागा आहे, भरपूर जागा आहे, लॉन्स आहे, PTC आहे, ठक्कर डोम आहे, नेहरू नगर आहे, भरपूर जागा आहे, गांधीनगर आहे, अनेक ठिकाणी जागा आहे का तिथं त्या चांगल्या पद्धतीने राहू शकतात आणि तिथं लोकांना सुद्धा त्यांना जर भेटायला जाता येईल, इतकं सोपं व्यवस्थित आहे. परंतु हा टास्क का झाडं तोडायची यांना, का झाडं तोडायची, यांचा मनोदय हा आम्हाला चांगला दिसत नाहीये. याबद्दल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडके मी याचा जाहीर निषेध करतो.
नाशिककर म्हणून भूमिका मांडताना तुम्हाला वाटतंय काही होईल याच्यावर पुढे?
नाही, नक्कीच झालं पाहिजे. मी भाजपाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, चंदन पवार. परंतु मी आधी तपोवनवासी आहे, मी तपोवनात राहतो. त्यामुळे मी राजकीय याच्याबद्दल मी बोलणार नाही आणि राजकीय दबावाबद्दलही बोलणार नाही. परंतु तपन यासाठी वाचलं पाहिजे की ज्याप्रमाणे आज दिल्लीमध्ये लोकांची अवस्था खराब आहे, त्यांना श्वास घेता येत नाही. दिल्ली सरकारच्या काही अधिकाऱ्यांनी हे जाहीर केलं की ज्यांना दम्याचा त्रास आहे त्यांनी दिल्ली सोडावी. जर हीच अवस्था Nashik मध्ये आणत असाल तर मी माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता तो भाजपाचा जरी असेल तरी विरोध करेल. धन्यवाद.
नेमकी तुम्ही काय भूमिका मांडते?
पहिली बात तर आज जी सुनावणी झाली ही पूर्ण डिसरिस्पेक्टफुल होती Nashik साठी, कारण भदाने साहेब बिना ID कार्डचे अधिकारी टेबलवर बसले आणि सुनावणीला बसलेले असताना बऱ्याचशा नाशिककरांनी त्यांना रिक्वेस्ट केली की तुमचं ID card कुठे आहे. Nashik एवढं मोठं नाही की तिथं 5 तास किंवा मुंबईसारखे 10 तास लागतील ID card आणायला. त्यांनी एक फोन केला असता घरून किंवा ऑफिसमधून ID card मागवलं असतं तर 10 मिनटं 20 मिनटात ID card पोहोचलं असतं. पण त्यांनी पूर्ण Nashik च्या करांचा डिसरिस्पेक्ट केला आहे त्यांनी सुनावणी घेऊन. दुसरी गोष्ट, मी स्वतः एक शेतकरी आहे, माझी तिकडे शेती आहे आणि शेती करताना आमच्यासारखं आम्ही लहानपणापासून बघितलेलं ते झाडांचं वृंदावन आहे. आणि आमचा एकच आक्षेप आहे की हे झाडं तोडून तिथं साधुग्राम साधूंसाठी म्हणताय, पण साधू फक्त निशाण आहे, साधू वधू काही नाही आहे. यांना 12 वर्षानंतर जे कुंभमेळा येतोय हे साधू महंत निघून जातील आणि त्याच्यानंतर मोठा भ्रष्टाचार हा केला जाईल. हे लोक सगळे आज इथं जमा झाले, प्रत्येकजण कुठल्या तरी आपल्या कामात व्यस्त होईल आणि आज नाही 10 वर्षांनी 5 वर्षांनी आपणच न्यूज अशी पब्लिश कराल की इथं काहीतरी एक मोठा भ्रष्टाचार झाला, परत स्टॅम्प पेपरवरती कुठली तरी जागा विकली गेली आणि तिथं बिल्डर लॉबी उभे राहून तिथं मोठ्या बिल्डिंग आपल्याला दिसायला कमी पडणार नाही.
तुला माहिती आहे ना आपण कुठं चाललो? कशाला ऑन केला? डिलीट होईल ना. कुठं आउटपुट दिलेलं आहे?
आमच्या आशा.
Nashik कर म्हणून आपण बघितलं तर ह्या कुंभमेळ्याच्या ज्या रेकॉर्ड आहे 28चा जर गॅजेट काढला आपण तर हे बाबुळवन होतं आणि आता फरक जाणवतो झाडा झाडांमध्ये की हे देशी झाडं विदेशी मुळात झाडांवरच सर्व प्रकरण येऊन थांबतंय आणि विदेशी झाडं कापणं असं होतं.
चालू आहे रे, बंदच नाही केलं मी. चालू आहे, निळ आहे बघ. शांत बस, एकीकडे नाही लागत, दोन्हीकडे लागत.
या भूमिकेवर तुम्ही काय सांगाल?
नाही, ही अत्यंत ढोंगी अशी भूमिका आहे.
चालू होतं दोन, परत चालू केलं एवढं.
कारण झाडांमध्ये आजच्या सुनावणीमध्ये पण त्याच विषय घेतला होता की झाडांमध्ये असं वर्गीकरण, असं जातीव्यवस्था, अशी अर्थव्यवस्था नसू शकते. एक झाड असतं ते फक्त झाड नसतं, त्याच्याबरोबर त्याच्यावर वाढणाऱ्या वेली असतात, त्याच्यावरचे पक्षी घरटं करणारे असतात, किडे मकोडे, त्या मुंगीपासून तर त्या झाडापर्यंत आणि त्या झाडावरती जगणाऱ्या माणसा, जो ऑक्सिजन घेऊन जगणारा मनुष्य प्राणी आहे, या सगळ्यांचा विचार केला पाहिजे. परंतु आजच्या सुनावणीमध्ये पण अत्यंत खेदाने मला असं सांगावं असं वाटतं की या सगळ्याची जाणीव असणारी आणि माहिती असणारी, टेक्निकल नॉलेज असणारी माणसंच या ठिकाणी नव्हती. त्यामुळे एक सामान्य नागरिक म्हणून मला याची भीती वाटते की हा सगळं जे काही जनसुनावणी केली ही एक बनाव तर नव्हता, हा फक्त एक स्टॉपगॅप अरेंजमेंट नव्हता ना, याची आम्हाला भीती वाटते. आणि मला वाटत नाही आयुक्त नव्हते, I card नसलेले अधिकारी समोर बसलेले होते, त्यांचा अधिकार होते की नाही, या सगळ्या गोष्टींचा पुढे काय होणार आहे. ही जनसुनावणी झाली, लोकांनी मत मांडलं, मात्र हे आम्ही त्यांनी ऐकून घेतलं आणि आयुक्तांपर्यंत पोहोचवू असं सांगितलं. आणि जेव्हा की प्रेस समोर येऊन आपले कुंभमेळा मंत्री जे आहेत त्यांनी येऊन आधीच सांगितलं की आम्ही तर झाडं तोडणारच आहे. मला सामान्य नागरिक म्हणून माझ्या मनामध्ये संभ्रम आहे आणि हा तुमच्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून मला विचारायचं आहे आयुक्तांना की याचं नक्की या जनसुनावणीचं तुम्ही पुढे काय करणार आहे. गोल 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 फिरवलं, अशा भावना मांडायला नाशिककर नेहमीच जातो, त्याला उत्तरं द्यायला तुम्ही कधी येणार आहात? त्याची अकाउंटेबिलिटी काय? तुम्ही हे सगळं घेऊन याच्यावरती निर्णय कधी देणार आहात आणि ही झाडांची जी कत्तल आहे ही थांबवणार कधी आहेत, असं मला या सगळ्यातनं वाटतं. अदरवाईज ही जनसुनावणी हा एक फार्स होईल आणि तसा जर फार्स झाला तर आज नाशिकमधली जी माणसं इथे आली, एका छोट्याशा सभागृहामध्ये घेऊन तुम्ही प्रयत्न केला कमीत कमी लोक येण्याचा, परंतु आज याच्या मागे 40 लाख लोक उभे राहतील आणि महाराष्ट्र नाही तर देशभरातनं उभे राहतील.
हे होते नाशिककर. नाशिककरांना ही जी जनसुनावणी हा फार्स वाटतोय किंवा हे फार्स ठरू नये अशी त्यांनी अपेक्षा केलेली आहे. अति म्हणजे ही सुनावणीच व्हॅलिड आहे की नाही इथूनच खरं तर चर्चेची सुरुवात झाली होती आणि त्याच्यानंतर अनेक प्रश्न येत गेले, अधिकाऱ्यांवर, त्यांच्या ऑथॉरिटीवर, त्यांच्या एकंदर अधिकारावर सुद्धा प्रश्न केले गेले आणि शेवटी असं म्हटलं गेलं की आम्ही ऐकून घेतले आणि हा सर्व ते तुमच्या भावना या आयुक्तांपर्यंत पोहोचूया, पण याचं काही निश्चित आउटपुट निघेल का नाही याच्यावरही शंका नागरिकांनी उपस्थित केली आहे आणि सर्व शेवटी नागरिकांनी हेच म्हटले, आम्ही एकही झाड तोडून देणार नाही. प्रवीण ठाकरे, Mumbai Tak.